नमस्कार मित्रांनो, सुमारे 500हून अधिक चित्रपटामध्ये आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्रीची हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने प्राणज्योत मालवलेली आहे. पाहुयात कोण आहे ती दिग्गज अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 6 दशकाहून अधिक काळाच्या अभिनय कारकिर्दीत अंजली देवी यांनी तेलुगू, हिंदी, तामिळ आणि कन्नड चित्रपटामध्ये काम केले. दिवंगत एन रामाराव, अक्किनेनी नागेश्वरराव यांच्यासह अनेक चित्रपटामध्ये काम करणाऱ्या सुश्री देवी अंजली यांनी लवकुशा चित्रपटात सीतेची पौराणिक भूमिका अजरामर केली. सावित्री आणि सखुबाई यासारख्या पौराणिक पात्रामध्ये त्यांनी स्वतःची छाप पाडली होती. प्रसिद्ध चित्रपट संगीत दिग्दर्शक आदिनारायण राव यांच्याशी अंजली देवी यांनी लग्न केले होते, ज्यांचे यापूर्वी निधन झालेले आहे. या जोडप्याने अनेक चित्रपटाची निर्मितीही केली. तेव्हा अभिनेत्री अंजली देवी यांनी वयाच्या 85व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतलेला आहे. manoranjan विश्वात त्यांच्या अशा अचानक जाण्याने शोककळा पसरली. तेव्हा आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री अंजली देवी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.